मित्रांनो, एक आमदार असतो, एवढा नावाजलेला असतो, मतदारसंघातील लोक एवढं त्या आमदारावर प्रेम करत असतात, एवढं प्रेम करत असतात की रोज आमदार उठण्याच्या अगोदर रोज 200-300 लोक त्याच्या दारामध्ये त्याला भेटण्यासाठी असतात. अनेक लोकांची अनेक कामं सोडवण्यामध्ये तो आमदार काम करत असतो. एवढा आमदार लोकप्रिय असतो. परंतु त्या आमदाराला एक कुत्रं असतं, लक्षात ठेवा. आता आमदाराचं कुत्रं, कार्यकर्ते कसे असतात लक्षात ठेवा. आमदाराचं कुत्रं म्हटल्यानंतर त्या कुत्र्यावर सुद्धा कार्यकर्ते प्रेम करतात. म्हणजे त्या आमदाराचा त्या कुत्र्यावर एवढा जीव, एवढा जीव आणि कार्यकर्त्यांचा आमदारावर जीव आणि आमदाराचा कुत्र्यावर जीव. सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस लोक भेटायला येतात त्यावेळेस त्या आमदाराची एंट्री त्या कुत्र्यासोबत व्हायची. एवढा त्या कुत्र्यावर जीव. आणि ज्यावेळेस तो आमदार त्या कुत्र्यासोबत खाली यायचा त्यावेळेस लोक म्हणायचे, बघा आमदार साहेबाचा कुत्रा, आमदार साहेबाचा कुत्रा. आणि एके दिवशी काय होतं, तो कुत्रा आजारी पडतो. आता कुत्रा आजारी पडल्यानंतर पूर्ण त्या आमदाराचं कशातच मन लागना. आता आमदार म्हटल्यानंतर पैशाची कमी नाही, कशाची कमी नाही. त्याने एकदम डॉक्टरला बोलवलं, भारी भारी डॉक्टर बोलवले जनावराचे, आणि त्या सर्वांनी प्रयत्न केला त्या कुत्र्याला वाचवण्याचा. कुत्रं एवढं आजारी पडलं, एवढं आजारी पडलं, परंतु डॉक्टरांना त्या कुत्र्याला वाचवता आलं नाही. मित्रांनो, कुत्रं मेलं. कुत्रं मेल्यानंतर त्या आमदाराचा त्या कुत्र्यामध्ये एवढा जीव होता, एवढा जीव होता की त्या आमदाराचं कशातच मन लागेना. तो आल्यानंतर लोकांना भेटेना, लोकांची कामं करेना आणि म्हणजे पूर्ण निस्तेज झाला, त्याचं कशातच मन लागेना. आणि मग याचा परिणाम काय झाला की हळूहळू हळूहळू लोकांची गर्दी कमी झाली आणि तशामध्ये निवडणुका आल्या आणि त्या निवडणुकीमध्ये त्याचा सपशेल पराभव झाला. हळूहळू लोक त्याला पार विसरून गेली आणि आज त्या आमदाराचं कोणीही नाव घेत नाही. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाल्यापासून असे अनेक आमदार झाले ज्यांना कोणी कुत्रंसुद्धा ओळखत नाही. जशी आमदाराची गत झाली तशीच अनेक आमदारांची गत आहे. कोणी सुद्धा कुत्रंही त्यांना ओळखत नाही. ठीक आहे, त्यांनी पैसा कमवला असेल, बंगला कमवला असेल, परंतु त्यांना कुत्र्या इतकी सुद्धा इज्जत नाही, असे अनेक आमदार आहेत. अगदी अशीच गत या बबनराव लोणीकर याची आहे. हा जो बोलला का, हा अहंकार आहे. हा अहंकार पैशाचा आहे, हा अहंकार सत्तेचा आहे, हा अहंकार श्रेष्ठत्वाचा आहे. सध्याच्या काळामध्ये मराठा आणि ओबीसी नेत्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे की पेशवाईचे गुलाम कोण, आम्ही किती जास्त गुलाम आहोत, आम्ही किती आकाचे चोळणार आहोत, एवढी स्पर्धा लागलेली आहे.
एवढे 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 यांचं स्वत्व, स्वाभिमान या गोष्टी यांच्याकडे शिल्लक राहिलेल्या नाहीत. मी याच्या अगोदर सांगितलं, ज्याप्रमाणे आदिलशाही होती, निजामशाही होती, कुतुबशाही होती आणि या शाह्यामध्ये अनेक सरदार असायचे, ते हिंदूच असायचे, मराठा असायचे किंवा काही ओबीसी असायचे आणि हे त्या आदिलशाहीची, निजामशाहीची गुलामी करण्यामध्ये धन्यता मानायचे. स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं एवढी धमक यांच्यामध्ये शिल्लक राहिलेली नव्हती आणि आज सुद्धा तीच गत या लोकांची झालेली आहे. आज हे एवढे लाचार झालेले आहेत, एवढे लाचार झालेले आहेत आणि अनेक दिवसांपासून, अनेक पिढ्यांपासून, यांच्या बापदाद्यांपासून यांनी या देशाला एवढं लुटलेलं आहे, एवढं लुटलेलं आहे, यांचा जन्मच सोन्याचा चमचा घेऊन झालेला आहे आणि यांना जाणीव राहिलेली नाही. आपल्या लोकांना लोकशाहीचं भान नाही. आपले लोक सर्वसामान्य गावखेड्यातील तुमच्या आमच्यासारखे लोक हे या राजकीय नेत्यांचे गुलाम आहेत. गुलामी एवढी आहे, एवढी गुलामी आहे, तुम्ही कोणत्याही गावामध्ये जा, तुम्हाला 2, 3, 4 गट दिसतील आणि हे गट एकमेकांना एकाच जातीचे जरी असले तरी सुद्धा एकमेकांना दुश्मन समजतात. मराठ्यांच्या गावामध्ये तर हे मी प्रकर्षाने पाहत आहे, अनेक मराठे सर्वसामान्य एकमेकांचे या राजकारणापायी कट्टर दुश्मन झालेले आहेत. आणि अशामध्ये हा जो सत्तेचा माज आहे, हा जो पैशाचा माज आहे, हा जो गुलामीचा माज आहे, यामध्ये गुलामी सुद्धा आहे. तुम्हाला अगोदरच सांगितलं, यामध्ये यांच्याकडे कसलीही प्रेरणा नाही, अस्मिता नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाही. काही जण प्रयत्न करतील की या आदिलशाहीला, निजामशाहीला गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, परंतु आज कुठं आदिलशाही आहे, कुठं निजामशाही आहे? परंतु आहे आज उघडपणे हे लोक मनुस्मृतीसारख्या विकृत ग्रंथाचं समर्थन करत असतील. मनुस्मृतीसारख्या विकृत धर्मग्रंथाचं समर्थन करणारा शंकराचार्य ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये येतो त्यावेळेस त्या शंकराचार्याची पाद्यपूजा उद्धव ठाकरे करतात, जे प्रबोधनकार ठाकरेचे नातू आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व सुद्धा कसं नकली हिंदुत्व आहे आणि भारतीय जनता पार्टी तर पूर्णपणे मनुवादी आहे, याबद्दल दुमत नाही. म्हणजे येथील जो 80-85% जो हिंदू समाज आहे त्या हिंदू समाजाचं या लोकांना काही सुद्धा देणं घेणं नाही, त्यांच्या अस्मितेचं काही देणं घेणं नाही.
त्यांच्या सांस्कृतिक मूल्यांचं काही देणं घेणं नाही. म्हणजे हे सगळे पक्ष विथ शरद पवार, हे सगळे पक्ष मनुवादासाठी काम करतात. येथील सर्वसामान्य लोकांना मनुवादाच्या गुलामीत सडवण्यासाठी काम करतात. आणि जर असं असेल तर हे आदिलशाही निजामशाहीपेक्षा सुद्धा भयंकर आहे. परंतु याला सक्षम पर्याय नाही. सक्षम पर्याय नसल्यामुळे आपल्याला ज्या पद्धतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या काळामध्ये सुद्धा त्यांना सक्षम पर्याय नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी प्रेरणा दिली, शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं, परंतु जोपर्यंत तुकाराम महाराज जिवंत होते तोपर्यंत पाहिजे तेवढा सक्षम पर्याय त्यांच्याकडे नव्हता. तरी सुद्धा तुकाराम महाराजांनी लढाई लढली. विपरीत परिस्थिती असताना सुद्धा तुकाराम महाराजांनी आसूड ओढले, बोलले, होईल तैसे बळ फजित करावे ते खळ. तुमच्याकडे जेवढी क्षमता आहे, जेवढं बळ आहे, तेवढ्या बळानुसार तुम्ही असं समजू नका की तुम्ही या व्यवस्थेपुढे अगदी नगण्य आहात. आज तर एवढी भयानक परिस्थिती नाही, एवढी भयानक परिस्थिती तुकाराम महाराजांच्या काळामध्ये होती. एवढा बलाढ्य शत्रू तुकाराम महाराजांच्या समोर उभा असताना सुद्धा त्या काळामध्ये सुद्धा तुकाराम महाराज डगमगले नाहीत, लढाई लढले. आणि त्या पद्धतीने आपल्याला बोलावं लागेल. लक्षात ठेवा, आज जर आपण बोललो तर येणाऱ्या पिढ्यांना आपण या गुलामगिरीतून मुक्त करू शकू. ही लढाई आपल्याला लढावीच लागेल. आणि या बबन लोणीकर हा आजही माफी मागायला तयार नाही. याचं म्हणणं आहे की मी काही सुद्धा चुकीचं बोललेलो नाही, कारण यांना अहंकार आहे, यांना माज आहे, लक्षात ठेवा. आणि यांचा माज उतरवण्यासाठी आपल्याला बोलावंच लागेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.